पप्पा.
हा बेटा.
I love Muhammad हा काय वाद चालू आहे?
काय झालं बेटा की I love Mohammed या नावाचे पोस्टर्स देशभरामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये मुस्लिम तरुण लावताना दिसत आहेत, चौका चौकामध्ये किंवा मिरवणुकीमध्ये. त्याची सुरुवात अशी झाली, कानपूरमध्ये उत्तर प्रदेशच्या ईद मिलादच्या दिवशी मुस्लिम तरुणांनी मिरवणूक काढली आणि या मिरवणुकीमध्ये I love मोहम्मदचे बॅनर्स हे झळकवण्यात आले. विषय असा झाला की काही जणांनी I love Mohammed या बॅनरवर जेव्हा त्यांनी हे बॅनर बघितले आणि हरकत घेतली आणि त्यावरून दोन गटामध्ये तणाव निर्माण झाला आणि परस्पर विरोधी तक्रारीनुसार FIR दाखल झाले एकमेकांच्या विरुद्ध. त्याच्यानंतर उत्तराखंडमध्ये याची पुनरावृत्ती झाली. पुढे बेटा उत्तर प्रदेशच्या उन्नावमध्ये यावरून तणाव निर्माण झाला आणि कानपूर पोलिसांचं म्हणणं काय होतं या संदर्भामध्ये, त्यांनी जेव्हा खुलासा केला की अशा प्रकारे मुस्लिमांच्या मिरवणुकीवर कुणीही मज्जाव केला नाही किंवा त्यांची अडवणूक केली नाही. त्यांची जी 12 वाफाची मिरवणूक निघाली होती, या मिरवणुकीमध्ये काही तरुणांनी घोषणा दिल्या आणि त्या घोषणांवरून तणावाचं वातावरण निर्माण झालं. ह्या घटना घडल्यानंतर देशभरामध्ये मुस्लिम बांधवांनी त्या घटनेच्या निषेधात I love मोहम्मदचे बॅनर सगळीकडे आपल्याला हातात घेऊन मिरवणुका निघताना दिसत आहेत. लखनौमध्ये सुद्धा यावरून मोठा वाद निर्माण झाला. या वादावर वक्तव्य देताना तिथले मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी मुस्लिम समाजाला कळायला हवं की या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून योगी आदित्यनाथ आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य एका मुख्यमंत्र्यांनी केल्यामुळं पुन्हा देशभर यावरून आंदोलन होताना आपल्याला दिसत आहे. लक्षात आलं बेटा तुझ्या?